एक मिनी बस रोजच्या मार्गावर निघालेली. आत कामगार होते, रोजच्या संघर्षांना सामोरे जाणारे, पोटासाठी झटणारे. कोणी अर्धवट झोपेत होतं, कोणी उद्याच्या स्वप्नांमध्ये हरवलेलं, तर कोणी विचारांच्या ओझ्याखाली दबलेलं. सगळं काही नेहमीसारखंच होतं, पण एका क्षणात सगळं बदललं. एक ठिणगी उठली आणि काही सेकंदातच त्या गाडीनं आग पकडली. ही कोणतीही साधी दुर्घटना नव्हती. हा अचानक घडलेला अपघात नसून एक सखोल कट होता, ज्याने चार जीवांचा बळी घेतला आणि अनेक जण गंभीर जखमी झाले. पुण्यातल्या हिंजवडी फेज वन परिसरात घडलेल्या या घटनेने अवघ्या शहराला हादरवून सोडलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. बुधवारी सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी एक मिनी बस अचानक पेट घेते. ती मिनी बस होती व्होमा ग्राफिक्स कंपनीतल्या कामगारांना घेऊन जाणारी, जिथे त्या दिवशी चौदा लोक प्रवास करत होते. सर्वांच्या डोळ्यासमोर जळणाऱ्या गाडीचं भयान दृश्य होतं. पहिल्यांदा हे अपघातासारखं वाटलं, पण पोलिसांनी जेव्हा तपास सुरू केला तेव्हा सत्य अधिकच भयान होत गेलं. पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलं की बस चालक जनार्दन हंबर्डीकर, वय चोपन्न वर्ष, यानेच ही आग लावली होती. कारण राग, एक असा राग जो मनात उफाळत राहिला आणि शेवटी विनाशाची ठिणगी ठरला. आरोपी जनार्दन हंबर्डीकर हा या बसचा चालक होता. त्याच्या मनात कित्येक दिवसांपासून एक राग धुमसत होता. पगार कपात, जबरदस्तीने इतर कामे लावणे आणि प्रवाशांशी होणारे वाद या सगळ्यांचा सूड घेण्यासाठी त्यानेच मिनी बस पेटवण्याचा भयानक कट रचला. वारजे येथे घराशेजारील एका पानटपरीवरून काडेपेटी घेतली. बुधवारी सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी मिनी बस व्होमा ग्राफिक्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांना घेऊन जात होती. आरोपीने हिंजवडीच्या तमन्ना सर्कल जवळ उतारावर गाडी हळू केली. तिथेच त्याने गाडीच्या आत कापडाच्या चिंध्या पेटवून आगीचा भडका उडवला. काही सेकंदातच वाहनाने पेट घेतला. तो स्वतः उडी मारून बाहेर पडला आणि बाकी लोक मात्र जळत्या जाळ्यात अडकले. सीसीटीव्ही फुटेज, साक्षीदारांचे जबाब, घटनास्थळी सापडलेले पुरावे या सगळ्यांवरून पोलिसांनी निष्कर्ष काढला की ही अपघाताची घटना नसून नियोजित कट आहे. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून तो सध्या जखमी अवस्थेत पोलिसांच्या ताब्यात आहे. या दुर्घटनेनंतर Forum for I T Employees या संघटनेने सोशल मीडियावर सुरक्षेच्या उपायांबद्दल प्रश्न उपस्थित केले. या आगीत चार लोकांचा मृत्यू झाला तर पाच जण गंभीर जखमी झाले. काहींना चाळीस टक्के भाजलं असून अजूनही काही जण बेशुद्ध अवस्थेत आहेत. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्याच्या कारवाईचा पुढील तपास सुरू आहे. ही घटना एक धडा आहे. कामाचा ताण, अन्याय आणि असंतोष जर वेळीच हाताळला गेला नाही तर तो विनाशकाले विपरीत बुद्धी होऊ शकतो. एका रागाच्या भरात घेतलेल्या निर्णयाने अनेक जणांचं आयुष्य बदलून टाकलं. वाहनांच्या आपत्कालीन सुरक्षा उपायांची तपासणी सातत्याने व्हायला हवी. संतापाच्या भरात घेतलेला सूड निरपराध जीवांची राख करणारा ठरू शकतो. ही घटना एक इशारा आहे.
संताप कधीही वणवा होऊ शकतो आणि तो फक्त स्वतःलाच नाही तर इतरांनाही भस्मसात करू शकतो. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.